थोड्याच वेळात आपलं लाईव्ह चालू होत आहे. पटापट ताई दीदीने ऑनलाईन यायचं आहे. सर्वांनी ऑनलाईन लवकर जॉईन व्हायचं आहे आणि जॉईन झाल्यानंतर हायचा मेसेज करायचा आहे. कोण कुठून कुठून जॉईन झालेलं आहे ते पण टाईप करून सांगायचं आहे मला. सर्वांनी पटापट लाईव्ह यायचं आहे. लाईव्ह झाल्यानंतर लाईक करायचं आहे, कमेंट करायची कोण कुठून जॉईन झालं ते.
ऑपरेशन पाहिजे.
आज आपल्यासाठी सर्व नवीन पैठणी येवला सेमी पैठणीमधल्या नवीन नवीन व्हरायटी आपल्याला फार एकदम कमी डिस्काउंट रेटमध्ये येणार आहे. त्याच्यामुळे पटापट जॉईन व्हायचं आहे आपल्या चॅनलला. अतिशय सुंदर अशा व्हरायटी मिळणार आहे आज आपल्याला, त्याही एकदम कमी माफक दरात मिळणार आहे, फ्री शिपिंग असणार आहे. त्यामुळे पटापट जॉईन व्हायचं आहे चॅनलला.
तर तुमची बॅग कशी पाहते?
ज्यांना ज्यांना पैठणी बुक करायचं आहे डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर दिलेला आहे, मोबाईल नंबर. मोबाईल नंबरवरती screenshot टाकायचा आहे व्हॉट्सअपच्या, जी साडी पाहिजे तिचा, आणि त्याचे जे रेट असणार ते ऑनलाईनचे रेट मी जे सांगेल ते रेट तुम्ही गुगल पे, फोनपे ऑनलाईन तुम्ही करू शकता ते रेटचे.
आवड झालं पाहिजे.
त्यामुळे पटापट जॉईन व्हायचं आहे.
मी दाबायला
थोड्याच वेळात लाईव्ह चालू होणार आहे,
दामाळ्याला मागाशी मी औषध औषध द्यायला
त्यामुळे पटापट जॉईन व्हायचं आहे आपल्या चॅनलला साई स्वरूप पैठणीला.
औषध दिला ना अन्नाला तुला तुला काय आहे ना तू
जॉईन झाल्यानंतर हायचा मेसेज टाकायचा आहे, लाईक करायचा आहे. अतिशय सुंदर कलेक्शन असणार आहे आज, कमी रेटमध्ये असणार आहे आणि चांगल्या प्रकारचं कलेक्शन आहे एकदम.
दमाळे दमाळे मला दे बरं का. दमाळे मी तुला दिलेले दमाळे
त्यामुळे जॉईन झाल्यानंतर हायचा मेसेज टाका, लाईक करा आणि कोण कुठून जॉईन झालं ते सांगा.
दमाळे मला दे सुपर सुपर
पहिला पॅटर्न आपण चालू करतोय आता एवढा सेमी पैठणीमध्ये आपल्या अतिशय सुंदर असा नेव्ही ब्लू कलरचा पॅटर्न आहे.
दमाळे सुपर दे मला सुपर
बघू शकता तुम्ही, पूर्ण मोर डिझाईन आहे त्याच्यावरती, एकदम सुंदर असं
सुपर दे सुपर दे सुपर माझी माझी
पॅटर्न आपल्या समोर येतोय. पॅटर्न मी तुम्हाला दाखवतोय. नेव्ही ब्लू कलरची साडी असणार आहे पैठणी आणि तिला जो काही येणार आहे कॉन्ट्रास्ट बॉर्डर
कोण लागलं मग?
रेड कलर मध्ये मोरबुट्टी येणार आहे तिला. पल्लू मी तुम्हाला दाखवतोय साडीचा, अतिशय सुंदर असा पल्लू येणार आहे साडीचा. साडीचा पल्लू बघू शकता तुम्ही, हा पल्लू येणार आहे साडीचा गोंडलेस मध्ये.
साडीची जी किंमत असणार आहे
मागे
साडी मी तुम्हाला पूर्ण खोलून दाखवतो, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल साडी कशी आहे ती.
करून घ्यायचं ना
सर्व ताई दीदींनी पटापट जॉईन व्हायचं आपल्या चॅनलला. हा तुम्हाला पूर्ण डबल ब्रॉकेटचा मोरचा पदर येणार आहे साडीला, गोंडा लेस येणार आहे. आणि हा जो कलर येणार आहे नेव्ही ब्ल्यू साडीचा कलर आहे, याच्यावरती अतिशय सुंदर बुट्टी येणार आहे.
मला
आणि ही जी मध्ये तुम्हाला वर्क पण दिसतंय ना, एम्बॉस वर्क येणार आहे, जे काही निघणार नाही काही नाही.
जाणार मी स्वतः जाऊ दे म्हणलं
साडी तुम्हाला जवळून दाखवतोय. हा पूर्ण मोरबुट्टी येणार आहे साडीचं. तुम्ही मधली डिझाईन पण बघू शकता त्याच्यावरती.
सासरे बसले गमत
अतिशय सुंदर असा पॅटर्न येणार आहे. वरती रेड कलरची कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे, खाली पण रेड कलरची कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे, प्लस तिला मोरची डिझाईन येणार आहे पूर्ण साडीला. आणि प्लस ही जी बुट्टी दिसतीये याच्यामध्ये पण तुम्हाला असं लाइनिंग वर्क येणार आहे, ते पण तुम्ही जवळून तुमच्या बघू शकता तिथे अशा प्रकारे येणार आहे.
म्हणून असंच माहिती तुम्हाला चांगलंच वाटतं.
अतिशय सुंदर असा पॅटर्न येणार आहे. साडीची जी किंमत असणार आहे सतराशे रुपये आणि आपल्या कस्टमरसाठी जी येणार आहे चौदाशे रुपये फ्री शिपिंगसह ऑल इंडिया डिलिव्हरी. अतिशय सुंदर असा पॅटर्न पूर्ण मी खोलून दाखवतोय तुम्हाला. साडी बघू शकता तुम्हाला, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे, नेव्ही ब्ल्यू कलर आहे साडीचा. सुंदर असा पीस येणार आहे. ब्लाऊज पीस बघू शकता साडीवरती एकदम क्रॉस लाइनिंग वाला अतिशय सुंदर असा ब्लाऊज पीस आहे साडीचा. हा ब्लाऊज पीस पर्यंत तुम्हाला क्रॉस पट्टी येणार आहे पूर्ण, बघू शकता पूर्ण मोरची एवढा ब्लाऊज पीस येणार आहे साडीला. सुंदर असा ब्लाऊज पीस आहे. आणि साडीची किंमत जी सतराशे रुपये आपल्या कस्टमरसाठी चौदाशे रुपये online shipping all India shipping फ्रीसह येणार आहे. त्यामुळे पटापट बुक करा. चौदाशे रुपयामध्ये आपल्याला येवला सेमी पैठणी येणार आहे.
आला आला
सर्वांनी आल्यानंतर लाईक करायचं आहे चॅनलला आपल्या, शेअर करायचं आहे जास्तीत जास्त ताई दीदींनी आपल्या चॅनलला शेअर करायचं आहे. आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन अपडेट येत जाणार आहे आपल्या चॅनल. सुंदर असा रेड राणी कलरचा कॉन्ट्रास्ट पल्लू येणार आहे साडीला, हा बघू शकता तुम्ही.
ऐक ना, सागर लई मस्त
हा राणी कलरचा येणार आहे पॅच पूर्ण आणि हा रेड कलर आतमध्ये राणी कलर येणार आहे पदरला.
काय काय रे काय रे लई लई जगत आहे.
नेव्ही ब्ल्यू कलरची साडी येणार आहे. ज्या ताई दीदीने पाहिजे त्यांनी पटापट screenshot घ्या आणि टाका. चौदाशे रुपये ऑल इंडिया शिपिंग फीसह येणार आहे तुम्हाला.
व्हॉट्सअपवर मेसेज करताना हाईटचा मेसेज टाकून त्यावरती स्क्रीनशॉट टाकायचा, कोणता कलर आवडलेला आहे तुम्हाला साडीचा. नेव्ही ब्ल्यू कलर असणार आहे, अतिशय सुंदर. यानंतर या साडीचा दुसरा कलर मी तुम्हाला दाखवतोय, तो पण अतिशय सुंदर आहे. रामा कलर येणार आहे, तो पण अतिशय सुंदर आहे. सेम डिझाईन असणार आहे, कलर चेंज आहे साडीचा. बुट्टी बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असा कलर आहे. आपण पल्लू बघू शकता मोरचा, आणि याच्यावरती जे आहे तो नेव्ही ब्ल्यू कलर आहे, लाईट कलर आहे, आतमध्ये गोल्डन कलरचे मोर येणार आहे आणि दोन्ही बाजूनी जी नेव्ही कलरची बॉर्डर आहे, अतिशय सुंदर कलर मध्ये येणार आहे आपण. आणि याचा पण तुम्हाला मी कॉन्ट्रास्ट पल्लू दाखवतोय, साडीवरची डिझाईन पण दाखवतोय. वरची डिझाईन बघू शकता तुम्ही, मधली पण डिझाईन बघून घ्या. हा जो डिझाईन आहे, ही बुट्टी जी यातले मध्ये पण तुम्हाला डिझाईन दिसत असेल ती आता आतमध्ये जे निघणारे नाही काय नाही. शॅम्पू मध्ये लाईट वॉश करा साडीला, अतिशय सुंदर अशी साडी.
हा याचं दुकान हेच का?
ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे तुम्हाला.
हा, याचं दुकान आहे.
साडीची बॉर्डर बघू शकता तुम्ही, पल्लू बघू शकता साडीचा, एकदम रिच पल्लू असणार आहे. नेव्ही ब्ल्यू कलर मध्ये मोरचे एकदम मोरपंखी कलर, सुंदर असा मोरपंखी कलर आहे आणि नेव्ही ब्ल्यू कलरचा पदर असणार आहे. वरती पूर्ण बॉर्डर येणार आहे साडीला.
हा, बोला ना.
खालची पण तुम्हाला बॉर्डर दाखवून देतो, खाली पण मोर बॉर्डर आहे तिला,
हा, पाठवलं का मी मेलला तुम्हाला? तुम्ही पाठवलं का मेलला? हा, झालं ना ते मग चालू.
पूर्ण मोर बॉर्डर बघू शकता साडीची तुम्ही.
ते संगमनेर आले तर ते झालं तुमचं ते म्हणजे तुमचा फोटो टाका, फोटो सगळं आला.
याचा पल्लू दाखवून देतो तुम्हाला, पल्लू दाखवला.
चालेल, सांगितलं सांगितलं.
आता यानंतर ब्लाऊज पीस दाखवतोय साडीचं.
उद्या मी एक शो आहे, औरंगाबादला जायचं आहे. एक शूटिंग संघ आहे.
सुंदर असं ब्लाऊज पीस येणार आहे साडीला.
मी फोन करतो मग तुम्हाला. हां हां, नाही नाही, मी तुमच्यापेक्षा मी फास्ट प्रोसेस नाही, नाही तर ते दोन महिने लागेल ते.
ब्लाऊज पीस बघू शकता साडीचा तुम्ही. ब्लाऊज पीसची डिझाईन तुम्हाला जवळून दाखवतोय मी. हा ब्लाऊज पीस येणार आहे साडीचा. क्रॉस पट्टा आहे, brocade, silver colour, golden colour, अतिशय सुंदर असा पॅटर्न आहे.
चालेल चालेल. हो हो हो.
ज्या ताईंनी पाहिजे त्यांनी पटापट screenshot मारा. साडीची किंमत असणार आहे सतराशे रुपये आणि आपल्या कस्टमरसाठी येणार आहे फक्त आणि फक्त चौदाशे रुपये. ऑल इंडिया शिपिंग फीस येणार आहे पॅटर्न. पटापट साडी बुक करत चला. मोरपंखी कलर आणि पहिला नेव्ही ब्ल्यू कलर आहे. ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी पटापट बुक करा साडी. अतिशय सुंदर असा पॅटर्न. यानंतरची वेगळी डिझाईन आहे साडींचा. दुसरा पॅटर्न दाखवतो ब्लॅक लवरसाठी, ब्लॅक पैठणी.
तो बारीक नाही करू बाबा.
अरे
ब्लॅक कलरमध्ये बघू शकता तुम्ही paithani.
नाही कोणीच नाही रे. अरे डाकू
Black colour Muniya border आहे, गोल्डन गोल्डन मुनिया बॉर्डर येणार आहे साडीला.
तुला काय खेळत मला
नाही आहे पप्पा.
मध्ये मोरपुट्टी,
झोपेल का? मग
आवरलं.
काय करू राहिले?
आवडते.
मोर बॉर्डर येणार आहे पूर्ण.
ए सचिन, केशव, काय केव केव
चला हे चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
झोपेल
आणि दोन पल्लू बघू शकता तुम्ही साडीत, अतिशय सुंदर असा पल्लू आहे. पल्लूची डिझाईन तुम्हाला दाखवून देतोय. पोपटची डिझाईन येणार आहे त्याच्यावरती. एकदम सुंदर असं पल्लू आहे साडीचा.
किती द्यायचे? ते नका पाहू, कळत का तुला?
ब्लॅक कलर, ब्लॅक लवरसाठी मुनिया बॉर्डर येणार आहे साडीला. मध्ये जी डिझाईन आहे पूर्ण मोरची डिझाईन तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर असं पॅटर्न आहे. मुनिया बॉर्डर, खाली पण मुनिया, डबल मुनिया बॉर्डर आहे. हा ब्लाऊज पीस येणार आहे साडीचा. ब्लाऊज पीसला पण मुनिया बॉर्डर येणार आहे. आणि ती बाजू असणार आहे. साडी पूर्ण खोलून
काय करू राहिलं ना आलं का तू? हा
ऑनलाईन चालू, ऑनलाईन ब्लॅक कलर आहे. हा पल्लू आहे.
ते किती द्यायचे?
पल्लू दाखवून देतो मी तुम्हाला परत एकदा.
बरं,
काय घेतलं?
पॅन्ट केवढ्याला आहे?
कोणती हीच आहे का
हा
जोडी ना? किती? दोनशे घे. दोन एक तीन आहे,
दोन तीन घ्यायचे आहे.
तीनशे घे मग. तीनशे.
दिले ते केव्हाचे?
ब्लॅक कलरचा पॅटर्न असणार आहे. सोळाशे रुपये किंमत आहे. आपल्या कस्टमरसाठी चौदाशे रुपये डिस्काउंट प्राइस आहे. मुनिया बॉर्डर एकदम अतिशय सुंदर गोल्डन पल्लू आहे, रिच पल्लू आहे साडीचा.
हाँ भाई, बोलो ना.
पोपटची डिझाईन आहे, एकदम ओरिजिनल पैठणी सारखी दिसणारी.
बोलो बोलो, क्या बोलते हैं?
येवला सेमी पैठणी असणारी. किंमत फक्त चौदाशे रुपये. ब्लॅक लवरसाठी अतिशय सुंदर पॅटर्न आहे. मुनिया बॉर्डर आहे, दोन्ही पॅटर्न आहे. एकदम मध्ये पूर्ण मोरबट्टी असणार आहे. साडीची किंमत जी मार्केट रेट आहे तीन हजार रुपये, आपल्यासाठी चौदाशे रुपये फक्त.
ये जो जब होता ना तब अभी ना मैंने बहुत झगड़ा करके ये रखा था.
All India shipping free. Black कलरचा तिला ब्लाऊज पीस येणार आहे, मुनिया मुनिया बॉर्डर येणार आहे ब्लाऊज पीसची पण. अतिशय सुंदर पॅटर्न बघू शकता तुम्ही. या ताई दिदींना पाहिजे त्यांनी पटापट बुक करा, स्क्रीनशॉट मारा.
तो ये सब लगा
ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये टाईप केलेला आहे. याच्यानंतरचे यातले कलर मी तीन दाखवणार तुम्हाला. जे तीन कलर आहे, सेकंड जो कलर असणार आहे याच्यातला रेड कलर आहे, तो पण अतिशय छान रेड कलर आहे. याच्यातलाच कलर आहे आपण red colour
मैंने राजवाले का राजवाले को छोड़ दिया
आज केली ती ती गाडा.
red colour Muniya border बघू शकता. ज्या ताई दिदींना पाहिजे पटापट screenshot मारा, टाका. साडीची डिझाईन तुम्हाला दाखवतोय, अतिशय सुंदर अशी. किंमत असणार आहे चौदाशे रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री फक्त. साडीची पूर्ण मोरची बुट्टी असणार आहे साडीवरती. अतिशय सुंदर साडी आहे. ब्लाऊज पीस पण रेड कलरचा येणार आहे साडीवरती. ब्लाऊज पीसला मुनिया बॉर्डर येणार आहे. जो पहिला पॅटर्न दाखवलेला आहे मी तुम्हाला एक खोलून, त्यातला सेकंड नंबरचा जो कलर असणार आहे रेड कलर आहे. ज्यांना ज्यांना पाहिजे पटापट screenshot मारा, टाका.
सायकल काय सायकल
याच्यानंतरचा तिसरा कलर जो आहे पैठणी कलर, सगळ्यांचा आवडता ब्ल्यू कलर आहे, एकदम डार्क, तो पण अतिशय सुंदर आहे, बघू शकता तुम्ही.
मालतात.
याचा पण तुम्हाला पदर मी दाखवून देतोय. पोपटची डिझाईन आहे अतिशय सुंदर अशी मुनिया बॉर्डर मध्ये. साडीची किंमत सोळाशे रुपये. आपल्या ताईदींसाठी स्पेशल दोनशे रुपये डिस्काउंट ऑफर ते पण फ्री शिपिंगचं येणार आहे. चौदाशे रुपये. ज्यांना ज्यांना पाहिजे पटापट screenshot मारत चला. अतिशय सुंदर पॅटर्न येणार आहे.
वर पडेल एवढं नक्की वाट. हा, बरोबर
तीन कलर दाखवलेले मी याच्यातले. चौदाशे रुपये तुम्हाला. एक पहिल्यांदी ब्ल्यू कलर आहे हा, सेकंड नंबरचा रेड कलर येणार आहे आणि त्यानंतर हा ब्लॅक कलर येणार आहे. डिझाईन बघू शकता, पूर्ण तिन्ही साड्यांवरती अशी डिझाईन येणार आहे. ज्या ताई दिदींना पाहिजे त्यांनी पटापट screenshot मारा, टाका मग.
डॅमेज.
चौदाशे रुपये, all India shipping free pattern आहे. एकदम मस्त मुनिया बॉर्डरचं ब्रॉकेटचा ब्लाऊज पीसला लेस येणार तुम्हाला. अतिशय सुंदर असा पॅटर्न. पूर्ण मोरबुट्टी बघू शकता तुम्ही साडीला, मोराचीच बुट्टी येणार आहे. मुनिया बॉर्डर आहे, दोन्ही साईडनी मुनिया बॉर्डर येणार आहे, बघू शकता तुम्ही. जवळून दाखवते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. वर्क बघा साडीवरती, एकदम अतिशय सुंदर असं मोर पोपट वर्क आहे त्याच्यावरती. गोंडा लेस आहे ब्लॅक कलरची.
पटापट बुक करा. साडीची किंमत असणार आहे चौदाशे रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडीचा मी फोटो दाखवून देतोय तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल साडी कशी असणार आहे. अतिशय सुंदर असा पॅटर्न आहे. ब्लॅक कलरचा फोटो, यात रेड आणि ब्ल्यू कलर असणार आहे. तीन कलर येणार आहे. ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी पटापट screenshot मारा.
तीन दोन
अतिशय सुंदर असा पॅटर्न आहे, फक्त आणि फक्त चौदाशे रुपये. त्याच्यानंतरचा एक सिंगल पीसमध्ये तुमचा डिस्काउंट फायद्याचे आयटम आहे.
तुला म्हणत होतो का
कांजीवरम पॅटर्नमध्ये एक पीस राहिलेला आहे.
पण मी तर नाही फक्त एक दोन आले मध्ये रँक पाठवतो येतो का देऊ खेळणार आहे
ज्या ताई दिदींना पाहिजे त्यांनी पटापट screenshot मारा. बेबी पिंक कलर आहे, डिझाईन बघू शकता तुम्ही, बघू शकता अतिशय सुंदर कलरची डिझाईन त्याच्यावरती
चल तू येऊ राहिला तो असं असं ऑफलाईन नको जायचं.
गोल्डन प्रिंट येणार आहे साडीवरती. साडीची किंमत सोळाशे रुपये, आपल्यासाठी फक्त एक हजार रुपये डिस्काउंट ऑफरमध्ये.
नाही नाही
साडी तुम्हाला दाखवतो डिझाईन पूर्ण, सुंदर पॅटर्न, सुंदर डिझाईन असणार आहे.
बरं मग मी टाकू तुम्ही लोक खेळा ना, मी तुम्ही खेळतो.
अतिशय सुंदर असा ब्ल्यू कलरचा पल्लू येणार आहे त्याला. पल्लू बघू शकतो, एकदम रिच पल्लू ब्रॉकेटमध्ये.
आम्ही कॉलेज राहायचे.
साडीची डिझाईन पण अतिशय सुंदर आहे. साडी पण दाखवतोय, ज्यांना ज्यांना पाहिजे पटापट screenshot मारा, टाका मला. साडीची किंमत सोळाशे रुपये आपल्यासाठी असणार आहे, फक्त एक हजार रुपये ऑल इंडिया शिपिंग फ्रीमध्ये असणार आहे साडी.
अरे ये पण आलो.
ज्या ताई दिदींना पाहिजे त्यांनी पटापट screenshot मारा. खाली साडी पूर्ण ओपन तुम्हाला दिसती साडी, बघू शकता तुम्ही साडी.
सागरला घे ना
हा ब्लाऊज पीस येणार आहे ब्रॉकेटच्या साडीला. बेबी पिंक कलरची साडी आहे, ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस येणार आहे. हा ब्लाऊज पीस येणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये. आणि बेबी पिंक कलर साडीची किंमत असणार आहे एक हजार रुपये कांजीवरम सिल्कमध्ये.
मी नाही करेल.
अतिशय सुंदर असा पॅटर्न, एक हजार रुपये विथ फ्री शिपिंगचा येणार आहे.
म्हणजे मी म्हणणार मला नको पण तुला पण
पटापट पटापट बुक करत चला, screenshot काढा जो कलर पाहिजे त्याचा, आणि पेमेंट तुम्हाला जे डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या गुगल पे फोनपे नंबर दिलेला आहे त्याच्यावरती टाकत चला.
मला आता तुझ्या काय काम कर तोंड फोडून आम्ही सागर इन्व्हेस्ट करायला ठेवली होती. आई शपथ मला करेल बरं का.
सुंदर असा पॅटर्न येणार तुम्हाला सुंदर अशा रेटमध्ये, फक्त आणि फक्त एक हजार रुपयाचा पॅटर्न आहे.
आम्ही तोंड फोडून गाड्या पोरं फोडून का गाड्या
याच्यानंतरचा पण पॅटर्न आहे, नॉर्मल विविंग डिफेक्टमध्ये असणार आहे, जो काही तुम्हाला लक्षात पण येणार नाही. साडी बघू शकता, साडीचा रेट हिचा पण असणार आहे
माहिती ना मामा
पंधराशे रुपये. हिला डिस्काउंट जास्त आहे, फक्त आठशे रुपये तुम्हाला फ्री शिपिंगचं मिळणार आहे. नॉर्मल विविंग डिफेक्ट आहे, जो लक्षात पण येणार नाही. राणी कलरची साडी येणार आहे. साडी तुम्हाला दाखवतोय मी, अतिशय सुंदर असा पल्लू येणार आहे,
पण यांचं मामा पण चालू केलं. गेलो कोण
राणी कलरची साडी येणार आहे.
मला.
डिफेक्ट काय नॉर्मल पण असणार नाही, एकदम दिसत दिसणार नाही असं साडी आहे. आणि हा ब्लाऊज पीस येणार आहे साडीला. साडीचा पल्लू पण बघू शकता तुम्ही, हा पल्लू आहे लाइनिंग वाला एकदम सुंदर असा. आणि राणी कलर मध्ये साडी आहे. आठशे रुपये साडी, पंधराशे रुपये किंमत साडीची, फक्त आणि फक्त आठशे रुपये. नॉ सिंगल पीस आणि नॉर्मल काहीतरी डिफेक्ट जो समजणार सुद्धा नाही, असू शकतो, नाही तर नसेल पण, मे बी ऑर not. सुंदर पॅटर्न, फक्त आणि फक्त आठशे रुपये ऑल इंडिया शिपिंग फ्रीचं येणार आहे. पटापट बुक करा, screenshot मारा. कांजीवरमचा दुसरा पॅटर्न आहे, आपण सोळाशे रुपयेवाला आहे, रेड कलर आहे. पहिला पिंक कलर दाखवला मी, यानंतर रेड कलर आहे. आणि याला जो पल्लू येणार तो पण दाखवून देतोय मी. पल्लू नाही, सॉरी, हा हा तुमची साडी येणार आहे. ही ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस येणार हा पूर्ण. आणि साडीचा कलर बघू शकता तुम्ही, ज्या ताई त्यांना पाहिजे त्यांनी पटापट screenshot मारा. एक हजार रुपये फक्त असणार किंमत. जवळून दाखवतोय पॅटर्न, एकदम अतिशय सुंदर असं पॅटर्न असणार आहे. पॅटर्न बघू शकता तुम्ही. एक हजार रुपये साडीची किंमत असणार आहे, सोळाशे रुपये आपल्यासाठी येणार आहे, फक्त एक हजार रुपये साडी. फ्री शिपिंगचा येणार आहे. अतिशय सुंदर असा पॅटर्न, पटापट बुक करा. ज्या ताई दीदींना पाहिजे त्यांनी पटापट screenshot मारा.
शिकायला पण मला बोललं भैया प्लीज यार, भैयू दे प्लीज यार. आता नको करू मला.
याच्यानंतर सिंगल पीस मध्येच पॅटर्न आहे, येवला सेमी पैठणी मधलाच पॅटर्न आहे.
भैयू, मी आलो तुझ्याकडे घाबरू नको. मला काय वाटतं एवढा मोठा
अतिशय सुंदर असा मोरबुट्टी मधलाच
माझ
हा साडीचा ब्लाऊज पीस येणार आहे.
मी आलो
हा साडीचा प-, पदर येणार आहे, रिच पल्लू असणार आहे, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टीमध्ये येणार. बुट्टी जी येणार ती मोर बुट्टी येणार आहे, प्लस त्याला मध्ये टिकली पण येणार आहे आणि मोरची डिझाईन पूर्ण येणार आहे. बघू शकता तुम्ही जवळून साडी, अतिशय सुंदर असा राणी कलर मध्ये येणार आहे साडी. ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे. साडीची किंमत येणार आहे फक्त दोन हजार रुपये.
नको लय पडली
ही नेसती बाजू येणार आहे तुम्हाला आणि ही साडी येणार आहे. बघू शकता पूर्ण दोन्ही साईडने मोर ब्रॉकेटची मोर येणार आहे तुम्हाला.
भैयू, मी आता यायचं भैयू.
इथं वरती पण मोर येणार आहे आणि खाली पण मोर येणार आहे.
भैयू,
हा पल्लू येणार आहे साडीचा, हा ब्ल्यू कलरचा ब्लाऊज पीस येणार आहे. साडी दोन हजार रुपये देणार आहे फक्त, तीन हजार रुपये एम आर पीची साडी दोन हजार रुपये. ऑल इंडिया शिपिंग फ्री येणार आहे. पटापट ज्या ताई दीदींना पाहिजे त्यांनी पटापट बुक बुक करत चला. त्याच्यानंतरचा बॉटल ग्रीन, अतिशय सुंदर कलर, याचा पल्लू दाखवतोय तुम्हाला.
बॉटल ग्रीन कलर येणार आहे. बॉर्डरला दोन्ही साईडनी मोर येणार आहे. बघू शकता मोराची डिझाईन अतिशय सुंदर अशी मोराची डिझाईन येणार आहे.
Sorry sorry. I need a token.
मध्ये जी बुट्टी येणार ती पण मोर बुट्टीची येणार आहे साडीला, पूर्ण साडीला.
I need a token.
हा ब्लाऊज पीस येणार आहे.
मला गाडी
हा ब्लाऊज पीस येणार आहे साडीला रेड कलरचा.
लाईट दे, लाईट लाईट भैया, लाईट दे बाई. तुझ्या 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 देऊ नको.
आणि साडीचा जो पल्लू असणार आहे तो रेड कलरचा आहे.
तो तो तो
या ताई दीदींनी पाहिजे पटापट screenshot मारा.
अरे दामाळे संडास मध्ये होती.
आपण पॅटर्न दोन हजार रुपये ऑनलाईन फ्री शिपिंगचा येणार आहे.
दामाळे संडास
All India free shipping, free delivery. या ताई दीदीने पाहिजे पटापट screenshot मारा.
थांब ना बाई, मला एवढं लय कोळी कोलावाली कोलावाली गाणं लागलं सगळं. बोली मी आलो थोडी जाईल मला. बाई मला
ज्यांना ज्यांना साडीचा कलर समजला नाही त्यांनी परत हाय केलं तरी चालेल. आपल्याला व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती आम्ही परत तुम्हाला screenshot मला टाका कोणता पॅटर्न पाहिजे ते परत तुम्हाला मी साडीचा फोटो टाकून देईल.
गाडी गाडी मी आलो मध्ये. काय रे मुगल्या
आणि Online payment plus courier address टाका, तुम्हाला ऑल महाराष्ट्र ऑल इंडिया कुरिअरने तुम्हाला डिलिव्हरी साडीचा पॅटर्न होऊन जाईल.
टोकन का?
हा पॅटर्न पण येणार आहे दोन हजार रुपये फक्त.
हा
अतिशय सुंदर असा पॅटर्न येणार आहे. ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी पटापट screenshot मारा.
अरे बंद मागच मामा पडले.
दोन हजार रुपये ऑल इंडिया शिपिंग फ्रीचं येणार आहे. तर आपल्या चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करून द्या आणि लाईक करा.
ए नाव काय टाकू सांग ना.
कोणाला काही अडचण असेल तर कमेंट करून तुम्ही सांगू पण शकता, म्हणजे आम्हाला समजेल काय काय नाही साडी.
मंद मायकेल टाकू, मंद मायकेल. अरे बाबा एवढं डेंजर. ए दामाळे दामाळे तोड फोडून दामाळे लाईक करायला
तर आजचं आपलं हे अशा प्रकारचं कलेक्शन अतिशय सुंदर होतं डिस्काउंट रेटमध्ये.
काय टाकू दामाळे आणलं माझ्याकडे काय
तर पटापट बुक करा, एक पण साडी राहिली नाही पाहिजे. पटापट ऑर्डर.
नको. आर एस राजवाले दामाळेचं काय नाही बघ तोड करणार.